नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असा अभंग सादर करणार आहे, तरी व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सांग सांग रखमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. सांग सांग रखमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, तुझ्या दर्शनाला. सांग सांग रखमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. टाळ मृदुंगाचा होतो गजर, टाळ मृदुंगाचा होतो गजर, धुमधुमला देवा तुमचा दरबार, तुमचा दरबार. सांग सांग रखमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. म्हणती गुणाई बा विठ्ठला, वेड लावियले साऱ्या जगाला, साऱ्या जगाला. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नाम वेडा केला. सांग सांग रखमाबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला. धन्यवाद.